तिसरीचे विद्यार्थी. आज आम्ही वासाची किंमत नाटिक करत आहे. कुंदापूर जवळच्या उंबाराच्या वाडीत शिवानी राहायची. आठ नऊ वर्षाची शिवानी होती. भारी चतुर. शाळा, घर, शेत व बाजार येथील मुले माणसे सगळे तिच्यावर खुश असायचे. रविवारी कुंदापूरला आठवडी बाजार भरायचा. शेतातील भाजी विकायला शिवानीचे आईबाबा जायचे. सुट्टीमुळे सोबत शिवानीही जायची. शिवा
जोरात म्हण.
पन्नास रुपये. द्या द्या बरं. कांदे काय किलो आहे? पन्नास रुपये. द्या बरं.
हे घ्या पैसे म्हण ना.
हे घ्या पैसे.
आई, पैसे किती आले?
पन्नास रुपये. शिवानी आईबाबांना हिशोबात मदत करायची अन मधमधून बाजारात चक्कर मारायची. बाजारात चक्कर मारायची. भाजी किंवा भाजी किंवा भेळ खाणे हा तिचा आवडता उद्योग. एका रविवारी अशीच फिरत फिरत शिवानी बाजारातल्या मिठाईच्या दुकानापाशी आली. मिठाई पाहत ती सहज उभी राहिली. हलवाई तिच्याकडे पाहतच होता. तो गल्ल्यावरून शिव उठून शिवानीकडे आला.
ए मुली, चल पैसे काढ. कसले पैसे? मगापासून माझ्या मिठाईचा वास घेते त्याचे पैसे. अहो, पण वास तर येणारच ना, मग वासाचे पैसे? पैसे दिलेच पाहिजे.
म्हणून हलवाई ओरडू लागला. हळूहळू बघण्यांची गर्दी जमली. काय काय माणूस आहे हा, असा असाच नेहमी काहीतरी विचित्र वागतो.
काय माणूस आहे हा?
वासाचे पैसे खुळाच दिसतो.
थांबा, मी पैसे घेऊन येते. आई ग, आई ग, भाजीपाला विकले विकून आलेल्या पैशांची थैली दे ग.
काय ग, काय झालं, कशाला पाहिजे?
हे ती एक गंमत आहे, तू पण समज.
शिवा गर्दीतून वाट काढत त्या दोघी हलवाईकडे आल्या.
मिळाले पैसे? कसले पैसे? कुठं मिळाले? मी मी तुमच्याकडून काय घेतले? मिठाईचा वास, तर त्याची किंमत काय? पैशाचा आवाज. बरोबर की नाही?
बरोबर, गर्दीतले लोक म्हणाले. आता हलवाईचा चेहरा पाण्यासारखा झाला. शिवानी मात्र एकटीच आईसोबत आईसोबत चिल्लर पैशांची थैली घेऊन आली होती.